अमरावती शहरामध्ये सर्वात पहिला रुग्ण सापडला होता तो हातीपुऱ्यामध्ये. या हातीपुरामधील रुग्णांच्या संपर्कामध्ये आलेल्या चौघांना क्वारंटाईन करण्यात आले होते. मात्र त्यांची प्रकृती ही 14 दिवसानंतर ठणठणीत बरी झाल्यामुळे दिनांक 24 तारखेचे सकाळी त्यांना संदर्भ सेवा रुग्णालयाच्या बाजूला असलेल्या कोविड रुग्णालयामधून सुटी देण्यात आली.
लॉकडाउन का जो सरकार ने किया उसका पालन करें अपने घर के अंदर में, आप सुरक्षित रहेंगे, आपका परिवार सुरक्षित रहेगा, हम सब सुरक्षित रहेंगे। इसका पालन करो आप। सरकार ने जो निर्णय लिया है लॉकडाउन का, वो सबके हित के लिए, जनता के लिए। हम सभी का आभारी है, सभी का शुक्रिया अदा करते हैं कि आप सभी लोगों ने हमको कोऑपरेट किया, डॉक्टर से लेकर नर्स तक के।
मृत व्यक्तीच्या या 4 संपर्कामध्ये आलेल्या व्यक्तींना कोविडची लागण झाली होती. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या प्रशासनाने डॉक्टर्सनी, स्टाफनी, नर्सेसनी जे अथक परिश्रम घेतले त्यामुळे या 4 रुग्णांचे थ्रोट स्वॅब हे पूर्णपणे निगेटिव्ह आले. शुक्रवार दिनांक 24 रोजी सकाळी 12:30 वाजताच्या दरम्यान सुटी देण्यात आली व त्यांना आपल्या घरी रवाना करण्यात आले.
अमरावती येथील आमचा जो पहिला रुग्ण होता त्याच्या संपर्कात आलेले जे काही त्याचे नातेवाईक होते असे 4 रुग्ण भरती झाले होते. त्यांना 14 दिवसानंतर आम्ही त्यांचे नंतर 2 स्वॅब घेऊन ते निगेटिव्ह आले आणि त्यामुळे त्यांना आज आम्ही डिस्चार्ज दिला आहे. अतिशय आनंदी वातावरणात कोरोना मुक्तीतून ते मुक्त झालेले आहेत. त्यांचा जो काही आजार होता तो बरा झालेला आहे आणि ते आनंदानं आपल्या घरी गेलेले आहेत. ईश्वरानं आम्हाला जी एक शक्ती दिली आणि त्या माध्यमातून आम्ही या सर्वांना बरं करू शकलो, यासाठी मी ईश्वराचे आणि आपणा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
अमरावती शहरासाठी ही दिलासा देणारी फार मोठी गोष्ट मानली जात आहे. कोविड रुग्णालयामध्ये सेवा देणारे सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपासून तर स्टाफ नर्सेसपर्यंत, तसेच दिनांक 24 रोजी जी पहिली कर्तव्यावरती चमू रवाना झाली होती त्या चमूचा सुद्धा आज शेवटचा दिवस होता. 10 दिवसानंतर सेवा दिल्यानंतर या सर्व चमूंना प्रबोधिनीमध्ये क्वारंटाईन करण्यात आले होते. ह्या क्वारंटाईन केलेल्या चमूंचे सगळ्यांचे थ्रोट स्वॅब हे निगेटिव्ह आल्यामुळे त्यांना आता आपल्या घरी रवाना करण्यात आलेले आहे. अमरावती जिल्ह्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही एक भूषणावह बाब आहे, असे जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्याम सुंदर निकम यांनी येथे व्यक्त केले. कोविड रुग्णालयामधून umesh lote यांचा वृत्तांत.